मी आशा जालंधर पाटील, दिव्यांग खेळाडू ॲथलेटिक्स थाळीफेक हा माझा इव्हेंट आहे. आतापर्यंत बरेच स्टेट, नॅशनल सुवर्ण पदके मिळवली आहेत. खेलो इंडियामध्ये मी पाचव्या क्रमांकावर आहे. मला प्रॉपर डाएट मिळत नाही, त्यामुळे खेळायला माझी ताकद पुरत नाही. मी आर्थिकदृष्ट्या कमी पडते, कारण आतापर्यंत मला कोणत्याही राजकीय नेत्यांची मदत मिळाली नाही. त्यामुळे माझी प्रॉपर प्रॅक्टिस होत नाही, कारण मला कोणताही जॉब नाही व माझी प्रॅक्टिस, माझे कोच, त्याची फी व माझा रोजचा येण्याजाण्याचा खर्च मला झेपत नाही. त्यामुळे मला आर्थिक मदतीची गरज आहे. मी आता 9 डिसेंबर 2023 ते 13 डिसेंबर 2023 दिल्ली येथे होणाऱ्या प्रथमच पॅरा खेलो इंडिया यामध्ये माझी निवड झाली होती. त्यावेळेला मला माझ्याबरोबर मला सोबतीची गरज असते आणि त्याची फी माझ्याकडे भरायला पैसे नव्हते. त्यावेळी मला आमचे आयुक्त सुनील पवार साहेब हे कायमच दिव्यांगांच्या मदतीला येत असतात. त्यांनी माझा सर्व प्रकार बघितल्यानंतर त्यांनी मला मदत केली, खर्च दिला व नितीन काका शिंदे यांनी टीव्हीवर माझी बातमी बघताच मला कॉल केला व दुसऱ्या दिवशी लगेच मला त्यांनी महापालिकेच्या ऑफिसमध्ये बोलावून माझा सत्कार केला व मला 5000 रुपयांची रोख रक्कम मदत केली. मी ज्या वेळेला दिल्लीमध्ये जात असते, माझ्याकडे फक्त 2000 रुपये होते. ज्या वेळेला मी बसमध्ये बसले असता काकांनी दिलेले पाकिट मी उघडून बघितले, त्यावेळेला त्यामध्ये 5000 रुपयांची मदत केली होती. त्यामुळे मी काकांची आणि आपले आयुक्त सुनील पवार साहेब यांची खूप खूप आभारी आहे. मी ज्यावेळी दिल्लीमध्ये खेळत असता डॉक्टर मधुरा कुलकर्णी यांनी मला 10,000 रुपयाची मदत केली. त्यामुळे मी डॉक्टर मधुरा कुलकर्णी यांची देखील खूप खूप
नमस्कार, मी आशा पाटील. मी दिव्यांग खेळाडू आहे. मी ॲथलेटिक्स, पॅरा ॲथलेटिक्समधनं खेळते आहे. आतापर्यंत मी नॅशनल गोल्ड किंवा स्टेट गोल्ड वगैरे असे मेडल प्राप्त केलेले आहे. माझी मागच्या डिसेंबर, 9 डिसेंबर ते 13 डिसेंबर येथे खेलो इंडिया, पॅरा खेलो इंडिया हे भारतात पहिल्यांदाच झालेलं आहे आणि त्यामध्ये माझं सिलेक्शन झालेलं. आणि माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मला सोबतीची गरज असते आणि त्यावेळेला माझ्याबरोबर सोबत माझा मुलगा यायचं, तर त्याचा खर्च मला नव्हता आणि त्यावेळेला फक्त माझ्याकडे एक 100 रुपये होते. आणि मला इतकं टेन्शन आलेलं की बाबा, मी माझं तर खेलो इंडियाला निवड झालेली आहे दिल्ली येथे, पण मला तिथपर्यंत जाण्यासाठी माझा जो खर्च आहे तो गव्हर्मेंटनं केलेला आहे, पण माझ्या बरोबर जो माझा मुलगा होता त्याचा खर्च पेलवत नव्हता मला. म्हणून मला इतकं टेन्शन आलेलं. त्यावेळेला माझी मला पटकन असं आठवलं की बाबा आपण आपले आयुक्त आदरणीय सुनील पवार साहेब यांना एक कॉल करून बघूया का म्हणून. मग मी ते व्हॉट्सअपवर त्यांना एक मेसेज टाकला, साहेब असं असं आहे आणि मला जायची गरज आहे. तर साहेबांनी थोडाही विचार न करता मला दुसऱ्या दिवशी लगेच बोलवून घेतलं आणि माझ्या मुलग्याचा जो खर्च आहे तो त्यांनी साहेबांनी प्लेनचं जे तिकीट वगैरे आहे ते माझ्या मुलग्याचं साहेबांनी करून दिलं. त्याबद्दल मी आयुक्त साहेबांचे खूप आभारी आहे. नंतर माझी एक यूट्यूबवर माझी एक माहिती आपले चॅनलचे मोहसिनभाई आहेत, त्यांनी माझी बाईट घेतलेली, ती त्यांनी टाकल्यानंतर नितीन काका शिंदे यांनी ती बघितल्यावर मला लगेच कॉल केला आणि आशाताई तुमची एवढी मोठी निवड झालेली आहे, तर ती निवड झाले म्हणून त्यांना कळल्यानंतर त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बोलवून माझा महानगरपालिकेमध्ये सत्कार ठेवला आणि त्यावेळेला त्यांनी मला एक पाकिट दिलं. मग ते पाकिट काय आहे हे मी त्यावेळेला उघडून बघितलं नव्हतं. त्यावेळेला मला पुण्याला जायचं होतं. मग मी माझ्या मुलग्याला घेऊन पुण्याला जायला निघाल्यानंतर मला त्या पाकिटमध्ये काय आहे, मी ज्या वेळेला गाडीत बसले, जवळजवळ इस्लामपूर पार केल्यानंतर मी तिकीट काढायला आल्यानंतर मी मुलग्याचं तिकीट काढल्यानंतर ते मी पाकिट काढून उघडून बघितल्यावर मला ते पाकिटामध्ये नितीन काका यांनी मला 5,000 रुपयाची रोख रक्कम मदत केलेली. त्याबद्दल मी नितीन काकांची पण खूप खूप आभारी आहे. माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे रोजचा जो माझा डाएट आहे, रोजचं मी प्रॅक्टिसला जाते, त्यामध्ये मी कुठंतरी कमी पडते आणि आज मी भारतातली 5 नंबरचं पदक मी मिळवलेलं आहे. तर मला असं वाटतं की मला जर प्रॉपर डाएट आणि माझी रोजची जर माझी प्रॅक्टिस प्रॉपर मी केली तर आर्थिक मदतीची गरज आहे. तुम्ही सर्वांनी मला आर्थिक मदत करावी. तसेच डॉक्टर मधुरा कुलकर्णी यांनी माझं यूट्यूबवर बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की एक खेळाडू आहे आणि MR24 news चॅनलवर बघितल्यानंतर डॉक्टर मधुरा कुलकर्णी यांनी माझ्याकडं माझा नंबर घेऊन मला फोन वगैरे केला आणि माझ्या मिस्टरांना बोलवून घेतले आणि त्यांनी माझ्या खात्यावर त्यांनी डायरेक्टली माझ्या खात्यावर 10,000 रुपयाची त्यांनी मला मदत केली. त्यामुळे मी डॉक्टर मधुरा कुलकर्णी पण यांची मी खूप खूप आभार आहे. आणि मी तुम्हाला एक आश्वासन देते की मी आत्ता 5व्या नंबर आहे आणि सांगली जिल्ह्याचं नाव मी भारतामध्ये 1 नंबरवर कसा आणण्याचा प्रयत्न करून मी नक्कीच मेडल आणेन. आत्ता माझं गोव्याला नॅशनल आहे 9 ते 13 जानेवारी, नंतर 2 ते 3ला माझे स्टेट आहेत संभाजीनगर येथे, तिथं पण मी जाणार आहे. कृपा करून मला कोण मदत करणार असाल तर तुम्ही मला नक्की मदत करा. मी नक्कीच स्टेटला आणि नॅशनलला गोल्ड मेडल नक्की घेऊन येईन आणि सांगली जिल्ह्याचं नाव मी 1 नंबरवर आणेन.